नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 11 फेब्रुवारी 2025 वार मंगळवार. तर या दिवशी आलेली आहे माघ पौर्णिमा. तर माघ पौर्णिमा तिथी ही 11 फेब्रुवारीला संध्याकाळी 6:56 पौर्णिमा तिथी ही लागणार आहे आणि बुधवारी संध्याकाळी 7:25 ती संपणार आहे. तर या दिवशी आपल्याला या एका ठिकाणी एक असा दिवा लावायचा आहे. तर पौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मीचा दिवस असतो आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित व्हावी यासाठी आपल्याला पौर्णिमा तिथीला या एका ठिकाणी आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर तो कसा आणि कोणत्या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि त्यामुळेच या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची होईल तितकी जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची असते. पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण देखील केलेच पाहिजे. तर हा दिवस अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे. तर या दिवशी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा प्रज्वलित केल्याने आपल्या सर्व अडचणी या दूर होऊन सुखप्राप्ती होईल. वर्षभरामध्ये एकूण 12 पौर्णिमा येतात आणि या सर्व पौर्णिमेला आपल्याला 12 सत्यनारायण वर्षभरामध्ये करायचे असते. तर खूप चांगली फलप्राप्ती यामुळे होते. तर या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नानाला खूप महत्त्व आहे, पण आपण पवित्र नदीमध्ये स्नान करण्यासाठी जाऊ शकत नाही. तर त्यासाठी अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून त्या पाण्याने अंघोळ करावी. तर यामुळे नकारात्मकता ही नष्ट होते. त्यासोबतच या दिवशी जे जमेल ते यथाशक्ती तुम्ही दान देखील करू शकता. अन्नदान, वस्त्रदान करू शकता. भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक घालायचा आहे दूध आणि पाण्याने. त्यानंतर त्यांची पूजा करायची आहे आणि त्यांच्या आवडत्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करायची आहे. यासोबतच या दिवशी सूर्याला देखील अर्घ्य द्यायचं आहे. तर सूर्याला अर्घ्य हे रोजही तुम्ही अर्पण करू शकता. सूर्यदेवांचं आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे आणि आपल्या आयुष्यातील अंधार कमी होतो, त्यामुळे रोज सूर्यदेवांना देखील अर्घ्य अर्पण करावे. यामुळे आपल्याला भरभरून सुख प्राप्त होते. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी हा दिवा लावायचा आहे. तर बघा, पिंपळाचं झाड आपल्या आजूबाजूला जवळपास असेल तर तिथे आपल्याला जाऊन हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर पिंपळाच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. जे पाणी आपण पिंपळाच्या झाडाला अर्पण करण्यासाठी घेणार आहोत तर त्यामध्ये आपल्याला 1 चमच कच्चं गाईचं दूध आपल्याला टाकायचं आहे आणि हे जल आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तसेच अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे, हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला तिथेच एक गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर दिवा हा तुम्ही मातीचा किंवा पंती घेतली तरीही चालेल. दिव्याखाली थोडेसे तांदूळ किंवा एखादं पान ठेवून त्यावरती हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू वास करत असतात असे म्हटले जाते आणि त्यासोबतच आपल्या पितरांचाही वास असतो. आणि पौर्णिमेला अशा शुभ तिथीवर आपण जर या झाडाची पूजा केली तर आपले पितर भरभरून आशीर्वाद आपल्याला देतील आणि आपला जो पितृदोष असेल तर तो देखील नष्ट होईल. तर यामुळे नक्कीच न विसरता हा दिवा आपल्याला या दिवशी प्रज्वलित करायचा आहे. यासोबतच या दिवशी काय करावे काय करू नये, तर बघा काही चुका आपल्याला या दिवशी टाळायच्या आहे. तर पौर्णिमा तिथी ही खूप शुभ तिथी मानली जाते आणि त्यामुळेच या दिवशी आपल्याला कोणाशीही खोटं बोलायचं नाही, कोणाचाही अपमान होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे. यासोबतच आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये वाद होणार नाही, कटकट होणार नाही, तर या गोष्टींची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण हा दिवस माता लक्ष्मीचा पण आहे आणि माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये अखंड वास करावा यासाठी आपल्याला या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. घरामध्ये कोणत्याही प्रकारचं वाद, भांडणं होणार नाही, कटकट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि ज्या घरामध्ये या दिवशी भांडणं, कटकट असतील तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीही नांदणार नाही. सतत आर्थिक समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागेल, मानसिक शारीरिक त्रास सहन करावा लागेल आणि म्हणूनच अशा शुभ दिवशी आपल्याला या सर्व गोष्टींचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे. यासोबतच या दिवशी आपल्याला मांसाहार टाळायचा आहे, कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नये. त्यासोबतच या दिवशी गरजूंना अवश्य दान करा. तुम्हाला तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जे जमेल ते तुम्ही दान करू शकता. तसेच कोणी तुमच्या दारामध्ये या दिवशी आलं तर त्याचा अपमान करू नका. तसेच या दिवशी तुम्ही पांढरे तिळाचे देखील दान करू शकता. तर यामुळे आपल्याला आपल्या पितरांचा आणि माता लक्ष्मी भगवान विष्णूंचाही आशीर्वाद मिळतो आणि कोणत्याही कामामध्ये आपल्याला अपयश येत नाही. तर अतिशय महत्त्वाचा हा दिवस आहे. तर या गोष्टींचे अवश्य पालन करा आणि असा एक दिवा अवश्य लावा. आपल्या ज्या काही अडचणी समस्या असतील, आपल्या कामामध्ये जे काही अडथळे येत असतील तर ते सर्व नष्ट होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.